रामकृष्ण हरी. शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार. मी पण मस्त बरं का. मी एक छोटंसं पांडुरंगाचं गीत म्हणते. नक्कीच मला कमेंट करून सांगा कसं वाटलं काय. लाईक करा, शेअर करा. पांडुरंगा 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 पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. सद्गुरुनाथ मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. सद्गुरुनाथा सद्गुरुनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. कलियुगाचा सुटला वारा, कलियुगाचा सुटला वारा, शाही शास्त्राचा आधार केला, शाही शास्त्राचा आधार केला. पतंग केला पंचतत्वाचा, पतंग केला पंचतत्वाचा, धागा लाविला आत्मरूपाचा, धागा लावला आत्मरूपाचा. पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. सद्गुरुनाथा सद्गुरुनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. तुका म्हणे झाले पतंग, तुका म्हणे झाले पतंग, धागावरा पांडुरंगा, धागावरा पांडुरंगा. पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. रामकृष्ण हरी.